माजी पंचायत समिती सदस्य धनेश आचलारे यांच्या पुढाकारातून तांदुळवाडी येथील भीमनगर येथे पंचायत सेस फंडातून बोर मंजूर. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी मतदारसंघातील तांदुळवाडी येथील भीमनगर येथे पंचायत सेस फंडातून माजी पंचायत समिती सदस्य धनेश आचलारे यांनी पुढाकार घेऊन बोर मंजूर करून दिली आहे. मंजूर झालेल्या निधीतून भीमनगर येथे बोरची पूजा तांदुळवाडीच्या सरपंचा सरोजो गौकुळ आवरे यांच्या शुभहस्ते करण्यात आली. यावेळी उपसरपंच लिंगराज पाटील, सागर सोलापुरे, माने गुरुजी, गिरजप्पा खोबरे, गणेश झांगटे, नितीन चौधरी, नागनाथ गायकवाड यांच्यासह ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.